काय चाललंय?
नमस्कार मंडळी, मी मनीषा स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आमचं चाललंय शेतामध्ये या तुतीला स्लरी टाकायचं, म्हणजे आम्ही जीवामृत बनवलंय ती चाललंय आज टाकायचं. तर बघा अशा पद्धतीने हे असं, तर बघू शकता तिकडे त्यांनी घागरीला घेऊन यायला लागले आणि ह्या बकेटामध्ये चाललंय आमचं डब्यानं टाकायचं.
किती आहे मध्ये? एकदा
आणली का घागर? तर ह्या जीवामृतचा फायदा का नाही खूप चांगला होतो. जसं आपण पिकाला युरिया, DAP असे खतं टाकतो, त्याच पद्धतीचं ही जीवामृत जे आहे ते काम करत असतं. तर ही जी जीवामृत बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आपल्या घरी उपलब्ध, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात उपलब्ध असतं आणि ते साहित्य आहे आणि खूप छान ह्याचा रिझल्ट पण आहे. तुम्हीही बघून तुमच्या शेतीला वापरा आणि ऑर्गॅनिक शेती करा. असं झालं की नाही की पूर्ण गावरान पद्धतीचा खात सोडून सगळे सरकारी खताकडं जास्त वळायला लागलेले आहेत, वळलेलेच आहेत, वळायला लागलेले आहेत म्हणायच्या ऐवजी वळलेलेच आहेत. आणि खूप गावरान खत शेतकऱ्यांना खूप कमी करून सरकारी खते आणले पोते की टाकले असं केलेलं आहे. आणि त्यामुळं आपल्या जमिनीची कुठंतरी कस जी आहे ती जमिनीची कस निघून जायलेली आहे. आणि ती जमिनीची कस परत आणण्यासाठी आपल्याला आता सरकारी खतांचा वापर न करता गावरान खताचाच वापर करावा लागेल, तरच आपली शेती टिकेल. शेती टिकेल तर पीक पिकेल आणि पीक पिकेल तर जग जगेल, नाहीतर जगणार नाही. कारण की इतका रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आता शहरात होता अगोदर कॅन्सर, आता आपल्या गावात आलेला आहे आणि गावात आलेला कॅन्सर सगळीकडे पसरायला वेळ नाही लागत. आणि तो कॅन्सर फक्त आपण केमिकलचं खाण्यामुळं आणि आपल्या शेतीमध्ये ऑर्गॅनिक पद्धतीचं न केल्यामुळं ही अशामुळं वाढत आहे. पण हे कुठंतरी आपली काहीच चुकी नाही, ही चुकी आहे सरकारची, कारण की त्यांनी शेतमालाला भाव वाढवून न दिल्यामुळे ही आपल्याला ते वापरावं लागतं आणि पीक कुठंतरी आपलं वाढवावं लागतं. कारण की शेती ही अशी आहे, ती पिकेल किंवा न, त्यात निघेल किंवा न निघेल ह्याची काहीच गॅरंटी नसते. त्यासाठी शेती एखाद्या शेतकऱ्याने 4 पोते टाकले तर दुसरा शेतकरी 8 पोते आणून अशी ही शेती करत असतो. कारण की शेतीची स्पर्धा लागलेली आहे, याचं पीक जास्त निघेल का माझं निघेल. आणि हे सर्व कुठंतरी थांबलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याने आपली शेती ही ऑर्गॅनिक पद्धतीने केली पाहिजे, तरच आपल्या पोरांचं भविष्य आपल्या हातात आहे असं.